हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच अमुची प्रार्थना.
धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे.
धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा, एक आशा, एक रंगी रंगू दे.
अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच अमुची प्रार्थना.
भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे.
सोलापूर येथील सिव्हिल हॉस्पिटल येथे रोज शिरा आणि उपीट वाटप करून आम्ही सेवा करत असतो आमच्या संस्थेमार्फत. आजची सेवा पुणे येथील धनराज अवताडे यांची चिमुकली मृणाली तिचा 5व्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या वडिलांनी एक निर्धार केला की आपल्या मुलींचा वाढदिवस आपण एक सामाजिक उपक्रम राबवून आपल्या मुलीचा वाढदिवस साजरा करू. त्यामुळे पुणे येथे राहणारे धनराज अवताडे यांनी आम्हाला येथील शिरा, उपीट तसेच बिस्किट ही शेव या हॉस्पिटल येथे राहणाऱ्या गरजू रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना देऊन त्यांनी त्यांच्या मुलीचा वाढदिवस येथे मोठ्या उत्साहात साजरा केला. मृणालीला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. तिला दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य, उज्ज्वल भविष्य लाभो, हीच आमच्या सर्व टीमकडून प्रार्थना.